हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे. शुक्रवारी मी तो टाकू नाही शकले, त्याचं कारण मी शेवटला सांगतेच. पण आज मी डब्यामध्ये वडापाव नेते, कारण नाश्त्यासाठी पप्पांनी वडापाव आणला होता आणि मी नाश्ता करत नाही, म्हणून मी तो वडापाव डब्यामध्ये घेऊन चालले. तर इथे असं झालं की मी अनिकेतला डब्याचं झाकण लावायला सांगितलं आणि चुकून त्याच्याकडून त्या झाकणाचं जे लॉक होतं ते तुटलं. त्यामुळे मग मला वडापाव दुसऱ्या डब्यामध्ये शिफ्ट करावा लागला. तर तो मी लगेचच दुसऱ्या डब्यामध्ये शिफ्ट केला, बॅगमध्ये टाकला आणि मी कामासाठी निघाले. जाताना मला स्नॅक्स घ्यायचे होते, पण गंधर्वाला इथे मी टाटा बाय बाय केला आणि मगच स्नॅक्स घ्यायला गेले, कारण की गंधर्वाच्या शाळेमध्ये स्नॅक्स अलाउड नाही आहे. त्यामुळे मग मी इथे स्नॅक्स घेतला आणि नदीच्या रोडने मी पलीकडे गेले आणि पलीकडे मला माझी एक मैत्रीण भेटली, तिने मला ड्रॉप केलं. त्यानंतर संध्याकाळी मला इथे अनिकेत आणि गंधर्व घ्यायला आले होते, कारण अनिकेतची ब्लड टेस्ट करण्यासाठी आम्हाला महाडला जायचं होतं आणि याच कारणामुळे मी त्या दिवशी व्लॉग अपलोड नाही करू शकले. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.